नमस्ते मुलांनो, आज आपण इयत्ता दुसरी विषय मराठीतील कविता नंबर 3 आहे डिंगोरी. ती चालीवरती म्हणूया किंवा ऐकूया. त्यामुळे तुम्ही पण माझ्याबरोबर ही कविता म्हणायला सुरुवात करा. ह्याच्या कवयित्री आहेत मंदा खांडगे. डिंग डिंग डिंगोरी, बिंग बिंग बिंगोरी, गर गर फिरली चक्कर येऊन पडली, गर गर फिरली चक्कर येऊन पडली. ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, घरभर भटकून धप्पकन धडकली, घरभर भटकून धप्पकन धडकली. किल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला, गवत खायला बागेत पळाला, गवत खायला बागेत पळाला. निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली, पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली, पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली. बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून भागून कपाटात झोपली, दमून भागून कपाटात झोपली. धन्यवाद.